काय दोन उशा घेऊन दिल्या 150 रुपयाच्या.
150 रुपये कुछ कम होता है काय?
हे बघ, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
ही किती फूटची आहे?
फायनल एक कलर राणीला सूट झाला आहे बघा, ब्लॅक कलर. हे बघा इकडे मस्त कारखाने आहेत मस्त गणपती बाप्पाचे. पूर्ण market भरलेलं आहे इकडे मार्केटनी. काय
चल लवकर शॉपिंग.
चला चला. तर काय आम्ही लोक आता चालले शॉपिंग करायला. काय पाहिजे माहिती नाही,
आणि पहिल्यांदा ना
बिना लिपस्टिकनी. आणि गाईज गर्दी बघा काय पडले.
लावला नाही.
अंकल कसे आहे? अंकल, ओ अंकल कैसा?
50।
कम नहीं?
कम ही बोल रहा हूँ, 60।
हे कैसे भैया?
6 इसमें. ए रानी, ए गला 50 बोलतो. हा घरी चल लगेच. घेऊ का? घेतो ना, मला पाहिजे. अंकल काय सर, आम्ही आता पुढे चालले आतमध्ये. इथे मस्त पॅन्ट आहेत, ओढणी बिडणी लागले आहेत लेडीज लोकांसाठी. काय सर तुम्हाला मच्छर चावत असेल ना तर मच्छरदाणी घ्यायला 150 रुपया, 150 हे बघा, 150 रुपया. ए कुठे चालले आपण? ते हाल करतील करू शाप. तर काही आम्हाला चपला पाहिजेत, आम्ही चपला शोधतात आहेत आम्हाला. सर्व लेडीजच दिसते इकडे. बॅग आहे त्या साईडला. चप्पल कुठे, चप्पल कुठे आहेत? हो काही गेले त्या गाईज बघा. काय पाहिजे तुला? हा घे घे घे.
अरे
हा घे, तुला बांगड्या पाहिजेत का घालायला? हा गर्दी बघा, या माझ्याकडे मंगळसूत्र मागायला लागले. अनिशा तुम्ही चालतातच बस, कुठे चालले सांगत पण ना.
बाजार कोणतं लोकेशन माहिती आहे?
लोकेशन ना गाईज ते पाय पुसायचं आहे फक्त 150 रुपये.
मस्त आहे हे, मस्त आहे. तुला आवडलं का? तोंड बघायची केलं. तुम्हाला उषा का नाही घेऊन दिला? नाही बघ, इकडे मस्त छान छान असे उषा आहेत. मी आता घेणार आहे, जरा लेट होतो आणि जरा सामान घ्यायचं तर भाजी market मध्ये आहे. नाही मला तर काय घेऊनच नाही देत आहे.
गाईज हे बघा, ह्या साईडला साड्या वगैरे आहेत 100वाल्या आणि 50 रुपये किलो आंबे आणि 60 रुपये डझन केली होती.
2.5 मीटर कमी नाही. गाईज, ही कापड मस्त आवडलेलं कुर्ता शिवायला, हल्दीमध्ये वगैरे घालायला वगैरे मस्त पडलं असतं. बघतो काय केलं माहिती आहे का गोल्या? गोल्या आम्ही लोकांनी ना त्याला विचारलं कापड कसं आहे आणि डायरेक्ट ना कल्टी मारली तिकडून मस्त. 400 रुपये बोला तो. फायनल एक कलर राणीला सूट झाला आहे बघा, ब्लॅक कलर. अरे तुला ब्लॅकच का कलर दिसतो? मी विचारणार ना, चल. अरे येऊन जाऊन इकडचे इकडे फिरवायला लावलं कधीपासून. आता घे ना पटापट.
हे बघा गाईज, आता राणीला हा ड्रेस शिवण्यासाठी आता साडी घेतली होती, साडी घेऊन ती ड्रेस शिवणार आहे आता.
गाईज, मला तर वाटतं ना हे राणीकडे ना सर्वात जास्त ब्लॅक कलरचेच कपडे आहेत. अरे अख्खे ब्लॅक, अख्खे ब्लॅक.
काय ब्लॅक ब्लॅक फाटले आमची तू बोलून बोलून फाटले ब्लॅक.
हा बोल, काय फाटल्यात अख्खे ब्लॅक ब्लॅक.
फाटले काय
कुठून कुठून फाटल्या दाखव. तर गाईज चला, आमची शॉपिंग वगैरे झाली. आता तुम्हाला दाखवतो काय काय घेतलंय ते.
गाईज हे बघा, पूर्णपणे चिखल झालेला आहे आणि त्या चिखलातून त्या दोघं आलेले आहेत
हे मस्त वाटते ना सुगंध.
आणि हिचा हात दुखला आता.
मग उशी घ्यायला चला, मला उशी घेऊन दे, चल मला उशी घेऊन दे, मला माहिती नाही. गाईज हे बघा, यांचं सामान घेऊन झालं तरी बघा काय यांचं टाइमपास चाललाय. भाऊजीला निजायला हा आम्हाला उशी पण घेऊन नाही देत आहे. 150 रुपयाला उशी भेटते, ती पाहिजे मला. आता आम्ही उशी घ्यायला जाणार आहे, बघू आता राणी घेऊन देते का नाही तर. तर काय चला आम्ही चालले आता उशीवाल्याकडे. आता 150 रुपयाला दोन उशी आहेत, मस्त आहेत, तुम्हाला दाखवतो. आता मी दोन घेणारच आहे. हे बघा इकडे उशी आहेत. त्या अंकलला मी सांगून ठेवलेलं मी येतो थोड्या वेळात. हे बघा काही, चला आता घेऊया दोन उश्या.
मस्त कलर वगैरे आहेत पूर्ण.
कोणता घेणार आहे?
त्याच्यातलं दोन घेतो चांगल्या काढून दाखवतो. पहिले मला दोन उशा घेऊ द्या, कारण की नंतरही घेऊन देणार नाही. बोल्या का नाही का? हा मग बंद कर. गं बघा, मी ह्या दोन उशा चॉईस केलेल्या.
दिख गया. ही बघ, ही बघ.
हे बघा दोन उशा आहेत या. तुला कोणत्या आवडते ते घेऊन द्या पटापट.
इसमें अंदर काय कापूस आहे का?
अरे पण असं चौकोनी पाहिजे होतं त्या.
घे, तुला जशी पाहिजे तशी घे.
मग मला ह्याच आवडल्या दोन.
घे.
पैसे दे.
हा देते अंकल, पाहिजे नाही क्या?
तर काय आम्ही आता दोन घेतल्या तुझ्या मस्त.
ये दे रे.
ह्या दोन आवडल्यात.
एक मला दे मग.
हा मग तुला एक घे. ये और ये वाला. तर चला काय आता पुढे बघूया काय भेटते. तर काय आता आम्ही चाललेलो आहेत काहीतरी खायला, कारण भूक लागलेली आहे. राणीला पण भूक लागली, मला पण भूक लागली. यांच्या अजून शॉपिंगच ना संपत आहे. पूर्ण market भरलं आहे इकडे काहीच. आणि या चिखलामधून चालायलाच कंटाळा आलाय. पूर्ण चिखल चिखल. आणि हे लोकांनी आम्हाला मागून मागून फिरवा. काय पाहिजे? तर काय चला आता पुढे काय घेणार आहे काय माहिती, कशाला चालल्या ते लोक घेऊन. नुसते फिरवतात फिरवतात आहेत नुसते. काय पूर्ण हिने फिरवला, भूक लागले बोलले. आता बोलले काय घेते खायला, अजून काय नाही घेतलं खायला गेला. नुसते फिरवते गचडी गचडी मधून, काय घेत नाही काय नाही नुसते. हे गोल्या काहीतरी खायला चल, भूक लागली. हो हॅलो,
भूक लागली मला.
अरे यार भूक लागली चल.
14 साल का लड़का तो बड़ा है क्या, छोटा दूध पीता है क्या वो? तुम 85 नंबर देने का काम करो ना चुपचाप खाली.
तर काय आता बघू यांना काय घ्यायचं ते. मस्त समोसा मस्त मस्त तळायला लावल्यात. अरे तो कुठे भाऊजी पण दिसत नाही. अरे मला पण भूक लागले, तुला एकटीला थोडी भूक लागली, मला पण भूक लागली. काय हे नुसतं चिक्कोल चिक्कोल झाला का रोडला
तुम्ही मला घेऊन नाही दिलं तिथं.
काय.
ते नाही का बघू गणपती.
तर काय चला आता आम्ही आता गणपती बघायला चाललो. साईडलाच कारखान्यात तर गणपती बघतो इकडे.
छान आहे ना ही? मस्त आहे ना?
मस्त वाटत ना मूर्त्या?
छान आहे ना धीरज ही मूर्ती?
मस्त वाटत.
ही घे, ही पण छान. नाही, बारीक आहे. हा.
गायचे बघा इकडे मूर्त्या आहेत मस्त, POP आहेत, मातीचे सुद्धा आहेत इकडे.
छान आहे. जमीनच आहे.
गाईस, तर तुम्हाला जर मूर्त्या लागल्या गणपतीच्या इकडे या, मंगळवार market आहे इकडे.
तो मला काय हे पण हे एकदा अशी घ्यायची होती. हे बघ, हे ना
इथे भरपूर असे गणपतीचे असे कारखाने वगैरे आहेत, तिकडे या. मस्त वाटत ना मूर्त्या,
हो, छान आहे.
छान आहेत ना.
बैलगाडी.
तर काय आता आम्ही आता मूर्त्या बघायला लागल्यात, कारण राणीच्या घरी पण गणपती आहे, तर तिकडे मूर्त्या वगैरे बघायला लागल्यात आम्ही गणपतीच्या. तर हे बघा अशा मूर्त्या आहेत ह्या साईडला. मला तर ही जाम खूप आवडली, एक नंबर वाटते लुक वगैरे. चला बघू पुढे आता कुठली राणीला आवडते ते बघूया. अरे कुठली आवडली मूर्ती?
नाही, अजून आवडलीच नाही.
आवडली नाही पण मस्त आहेत रे. राजी बघा मूर्ती.
शायद शायद.
गाय तिला अजून मूर्ती तर कुठली पसंतच नाही. तर मस्त असं हे बघ छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
ही किती फूटची आहे?
दो दो तक रहेगा.
फोटो निकाल सकते?
इकडे गायचं तिला आता बैलगाडीची मूर्ती आहे, म्हणजे बैलगाडीवर बसला गणपती. गेल्या वर्षापासून तोच मागते ती. आता बघू भेटतं का बैलगाडीवरचा. गेल्या वर्षीपासून मागेच लागली ती. आतमध्ये गेले इकडे आतमध्ये. बरं बरं झालं. हाल करायला लागले गेल्या वर्षीपासून मूर्ती पाहिजे पाहिजे म्हणून. कुठे गेली बोल्या? गाईस तुम्हाला एक मूर्ती दाखवते, हे बघा
त्याच्या इकडे नाही.
काय डेकोरेट केले. गाईज तर हिला राणीला अजून मूर्त्याच बघायच्यात. हे बोले चल. तर गाईज आम्ही आता बघतो त्या श्री गणेशचं ह्या साईडला आहेत भरपूर, इकडे सुद्धा आहेत. इकडेच मस्त छान अशा आकर्षित अशा मूर्त्या आहेत. तुम्ही या कधी आले तरी या साईडला. इकडे पुढे मूर्तीची पॉलिश वगैरे चालू आहे आणि या साईडला ते राणी गेल्या ते बघू. तर गाईज आम्ही आता मार्केटमध्ये आहेत आणि या पोरीने मला अख्खा market फिरवला आहे, पण काय खायला घेऊन नाही दिली या पोरीनी.
अरे मला एक पण गणपती आवडलाय. दोन उशा घेऊन दिल्या, दोन उश्या.
काय दोन उशा घेऊन दिल्या 150 रुपयाच्या.
मग 150 रुपये कुछ कम होता है
तर काय आता भूक लागली एवढी तर काय खायला पण घेऊन देत नाही.
आणि मी अशी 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 झाली आहे.
भाऊजी पण कंटाळला, तो पण आता कामावरून आलेला, त्याला पण झोप आले, मला पण झोप आले. चला आता निघतो काहीतरी खाऊन. चटणी वेगळी. तर काय आता आम्ही आलेले आहेत नाश्ता करायला इकडे महाराजा स्वीट्स. आणि आम्ही टोस्ट सँडविच दोन मागवल्यात आणि तिकडे भाऊजी गेलाय समोसा पाव आणायला. कधीपासून भूक लागली, भरपूर भूक लागली. आता घेतो आणि खातो आणि घरी जातो, निघतो लगेच. पण भूक पण भरपूर लागली आम्हाला, कधीपासून थांबणार आम्ही. झाला 2-3 तास झाले आम्ही फिरतात आहेत, फक्त अजून काय खाल्लं ना, पोटात काय नाही उरलं. आता घेतो. बघा सँडविच आपला तयार व्हायला लावलाय, टोस्ट सँडविच. आणि भाऊजी समोसा पाव घ्यायला लागला इकडे. वा. आणि आमची गोल्या मॅडम, गोल्या, अरे गोल्या काय केलं तू? हो समोसा खायला लागले. तर काय ते बघा चटणी आणली, सँडविच घ्यायचं ते. गाईज मी आलो सँडविच घ्यायला. तर सँडविच पण तयार झाल्यात. भेल भेल नाही सँडविचचे. चला आता घेऊन जाऊया सँडविच वगैरे. गाईज तर आमचे आता सँडविच वगैरे आलेले आहेत, हे बघा. डायरेक्ट आम्ही रोडवरच बसलेत खायला. भेटूया पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.